संपूर्ण जिल्ह्यात श्रीरामनवमी उत्सव साजरा होत असताना भंडारा शहरालगत असलेल्या भोजापूर येथील गजानन नगरमधील महिलांच्या पुढाकाराने मैदान स्वच्छ साफ करून सर्व महिला, बालगोपाल, रामभक्त यांनी एकत्रित येत प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थित सी शिलाताई महादेव माकडे, स्वाती ज्ञानेश्वर गहाणे, नंदा प्रकाश चाचेरे, सुनीता पुरुषोत्तम शेंडे, श्रुती विकल सार्वे, रजनी संजय दलाल, प्रतिभा सुरेश हलमारे, रजनी दिनेश भोंगाडे, मनीषा संजय दोनोडे, सरिखा गोपाल हार्डे, कल्पना प्रकाश मते, योगिनी मुन्ना लांजेवार, माया अरुण सार्वे आणि अनेक महिलांनी पुढाकार घेत मैदानाची साफसफाई करून रामनवमी साजरी करत एक नवा आदर्श समाजासमोर ठेवला आहे.